सगळ्यांना सगळ्यांना एकाच वेळी तो कॉल आला व्हॉइस
आता जसं मी कॉल केला, माझा आवाज जसा सगळ्या आपल्या सगळ्या इथं जे पदाधिकारी सर्व गावांनाही आपल्याला काही सूचना द्यायची असेल तरी आपण देऊ शकतो. हद्दीत जे बीट अंमलदार आहेत त्या त्या गावाला सूचना द्यायची असेल तरी तुम्ही त्या गावाचं नाव घेऊन जर कॉल केला तर त्या गावालाही आपला कॉल जाऊ शकतो.
त्या गावाला जाणार, सगळ्यांना जाणार.
इथून पुढे साहेबांचा आवाज तुम्हाला डायरेक्टली हजेरीवरती उपस्थित राहा किंवा इतर काही ज्या काही सूचना असतील त्या ग्राम सुरक्षा यंत्रणेच्या माध्यमातूनच येणार आहे. एस पी सरांनी जर एक हेल्पलाईन नंबरला कॉल केला आणि सांगितलं की जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना सूचना, तर साहेबांचा आवाज जिल्ह्यातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना ऐकायला जाणार आहे. कलेक्टर साहेबांनी कॉल केला जिल्ह्यातील सर्व नागरिकांसाठी सूचना, तर कलेक्टर साहेबांचा आवाज जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाच्या फोनवरती एकाच वेळी तो कॉल जाणार आहे. हा ज्यावेळी कॉल आपल्याला येतो त्यावेळी एक वेळा येऊन थांबत नाही, तो कॉल तोपर्यंत वाजत राहतो जोपर्यंत उचलला जात नाही. कारण रात्री दोन वाजता जर आपल्याला कॉल आला तर कुणीही पहिल्या रिंगमध्ये फोन उचलणार नाही, त्यामुळे तो फोन तोपर्यंत वाजत राहतो जोपर्यंत उचलला जात नाही. रिंग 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 ही वाजतच राहते. त्यानंतर माझ्या गावात आलेले चोर शेजारच्या गावाच्या दिशेने, म्हणजे गडहिंग्लजमध्ये आलेले चोर जर नेसरीच्या दिशेने पळाले तर पुन्हा एकदा मी कॉल करून सांगायचंय की मी अमुक तमुक बोलतोय, गडहिंग्लजमध्ये आलेले चोर हे नेसरी गावाच्या दिशेने पळालेले आहेत. तर गडहिंग्लज पासून नेसरीपर्यंत जेवढी गावं लागतात त्या सगळ्या गावांना तो कॉल पुन्हा एकाच वेळी ऐकायला जाणार आहे. यंत्रणा ही व्हॉइस कमांडवर चालते, याला कुणीही मॅन्युअल ऑपरेट करत नाही. आसपासच्या सहा जिल्ह्यांमध्ये यंत्रणा सुरू आहे. आतापर्यंत जवळपास साडेचार हजारापेक्षा जास्त वित्तीय आणि जीविताच्या घटना आपल्याला यंत्रणेच्या माध्यमातून वाचवण्यात यश आलेलं आहे. तर आपल्या जिल्ह्यामध्ये पोलीस स्टेशननुसार ट्रेनिंग सुरू आहेत. आज आजराचं ट्रेनिंग झालंय, आपलं तेवीस तारखेला ट्रेनिंग आहे. तर त्या त्या कार्यक्रमासाठी हद्दीतील सर्व गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, सामाजिक कार्यकर्ते, प्रतिष्ठित नागरिक या सर्वांना निमंत्रित केलेलं आहे. तर आपण
आपल्या जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित करायचा प्रोजेक्ट चालू झालेला आहे आणि ही यंत्रणा पूर्णतः निःशुल्क आहे. याच्यामध्ये प्रत्येक तालुका वाईज ते प्रशिक्षण शिबिर माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहेत आणि आपल्या गडहिंग्लज पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सूर्या हॉल गडहिंग्लज आजरा आजरा रोड येथे सदर प्रशिक्षण कार्यक्रम दहा ते बारा या वेळेत ठेवलेला आहे. तर सर्व नागरिकांना आणि प्रत्येक गावातील प नागरिकांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने सदर कार्यक्रमासाठी हजर राहावं आणि ग्रामसुरक्षा यंत्रणा काय आहे हे तिथं त्या संस्थेत त्याच्यातले एक्सपर्ट मंडळी सगळे त्यातले मा मार्गदर्शन करणार आहे आणि ती यंत्रणा शंभर टक्के आपल्याला सक्सेस करायचे, जेणेकरून कुठलीही आपत्कालीन परिस्थिती उद्भवली तर त्या व्यक्तीला तात्काळ मदत मिळावी. एखादे खून दरोड्यासारखी एखादी घटना घडली तर त्यांना तात्काळ पोलीस मदत मिळावी किंवा स्थानिक जनतेची मदत मिळावी आणि एखादा अपघात झाला तरी तात्काळ त्या जखमीला तात मे मेडिकल इमर्जन्सी मिळावी, हा उद्देश आहे त्या यंत्रणेमधला. आणि सदरची यंत्रणा ही निशुल्क आहे. तरी प्रत्येक गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पोलीस पाटील आणि गावातील सर्व ज्येष्ठ तरुण मंडळी, ज्येष्ठ नागरिक यांना जास्तीत जास्त संख्येने त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं ही मी माझ्यातर्फे आणि आमच्या पोलीस विभागातर्फे सर्वांना विनंती करतो. दिनांक तेवीस जुलै रोजी सकाळी दहा ते बारा यावेळेस सूर्य हॉल येथे आपण मोठ्या संख्येने हजर राहावं ही विनंती.